माडा तालुक्यामध्ये पूर्व भागाचा शिना नदीकाठचा दौरा मी केला दोन्ही बाजूला नदी नदीकाठाच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे मग ते ऊस पिका असतील फळबागा असतील भाजीपाल्याचं क्षेत्र असेल काही गावांच्यामध्ये सुद्धा पाणी शिरल्यामुळं अनेक घरांच्या मधलं कपडे लता धान्य याचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे निश्चितपणानं हे नुकसान शेतकऱ्याचा हातातोंडाला आलेला घास खिरावून खऱ्या अर्थानं या आसमानी संकटानं घेतलेलं आहे आणि या संकटाच्या काळामध्ये शेतकऱ्याला धीर देणं त्याच्याबरोबर असणं हे शेतकऱ्यांचा नेता म्हणून रयत क्रांती संघटनेचं आमचं काम आहे आणि म्हणून मी या सगळ्या परिसराचा दौरा त्या ठिकाणी केला निश्चित सरकार गांभीर्यानं यावरती काम करत आहेत राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाव दोन उप उपमुख्यमंत्री सगळं मंत्रिमंडळ शेतकऱ्याच्या बांधावरती आहे आणि निश्चितपणानं शेतकऱ्याला दिलासा देणारं निर्णय सरकार करेल आज तुम्ही माड्यामध्ये गेल्यानंतर शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे तुम्हाला विरोध केलेला आहे तर पंधरा सोळा वर्षापासून आलंच नाही तुम्हाला असं त्यांनी सांगितलेलं आहे तर काय त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया संताप व्यक्त करणं हा शेतकऱ्याचा निश्चितपणानं माझ्यावरती अधिकार आहे गेली पस्तीस वर्ष मी शेतकऱ्याच्या प्रश्नावरती चळवळीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये काम करत आहे आणि म्हणून त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्या भावनेविषयी माझ्या मनामध्ये निश्चितपणानं त्या ठिकाणी आदर आहे काही लोक म्हणले सोळा वर्ष झालं तुम्ही आला नाही परंतु मी दोन हजार चौदाला निवडणूक लढवली त्याला दहा वर्ष झाली आता वर्षी सहा वर्ष कुठली होती मला माहीत नाही मंत्री झाल्यानंतरसुद्धा मी उंदरगावमध्ये गेलेलो होतो दोन हजार एकवीसला चेंबूर निर्ला देवाभोवच्या अध्यक्षेखाली शेतकऱ्यांचे आक्रोश सभा त्या ठिकाणी आम्ही घेतलेली होती अनेक वेळा मी माडा मतदारसंघामध्ये येतो असतो तसा महाराष्ट्रामध्येही जात असतो त्यामुळं काही लोकांना थोडंसं राजकीय पूस त्याच्यामागं होती याची मला निश्चितपणानं जाणीव आहे परंतु महाविकास आघाडीला विशेषतः शरद पवार गटाला राष्ट्रवादीला या राज्यामध्ये असंत असंतोष कसा निर्माण होईल एवढंच काम करायचं आहे परंतु आम्हाने राज्यातल्या जनतेला दिलासा द्यायचा आहे आज अतिवृष्टीच्या शेतकऱ्याला आम्हाने दिलासा द्यायचा आहे त्याच्या भावना जाणून घेऊन सरकारच्या समोर त्या व्यथा आम्हाने मांडायच्या आहेत आणि म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहोत आणि म्हणून साहेब म्हणत आहेत कुणीही जाऊ नका बांधावरती कारण त्यांनी चक्रीवादळामध्ये दोन हजार एकोणीसला हातावर शेतकऱ्याच्या तुरी ठेवल्या दोन हजार एकवीसच्या अतिवृष्टीमध्ये गुंठ्याला एकशे पस्तीस रुपये दिलं ज्यांनी दिलं नाही ते जाऊ नका म्हणत आहेत पण जे देणार आहेत ज्यांनी सांगली महाप आणि कोल्हापूरच्या महापुरामध्ये देवाभवनीत दिलं ती माणसं आम्ही शेतकऱ्यांच्या जा बांधव जात आहोत कारण शेवटी शेतकरी जगला तर हे राज्य जगणार आहे हा तेच जगणार आहे भाऊ शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की चौथ निश्चितपणानं शेतकऱ्यांची मागणी जी आहे ती रास्त आहे मोठ्या प्रमाणामध्ये शेतपिकाचं नुकसान झालेलं आहे आत्ता तातडीची मदत राज्य सरकारनं घोषित केली केंद्राकडं आपण आदरणीय देवाभाव जाऊन आले केंद्रानंही प्रस्ताव तातडीनं पाठवायला सांगितला आणि निश्चितपणानं केंद्र आणि राज्य सरकार मिळून दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना चांगली मदत या ठिकाणी करेल की ज्या करू, करून जे करून जेणेकरून माझा शेतकरी उभा राहील बहुते जे जे पाण्याचं जे विसर्ग झाला सीना नदीमध्ये तर कुठेतरी चुकीने झालं का काय विभागाची कुठलं ते सीना कोळेगाव जे प्रकल्प आहे सीना नदीला महापूर आलेला आहे मला वाटतं की हवामान खात्याचा अंदाज लक्षात घेऊन पाणी सोडण्याचं नियोजनामध्ये काही त्रुटी राहिल्या का याची शासन स्तरावरनं उच्च चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये सांगली कोल्हापूर सातारा विभागातसुद्धा पाऊस झाला परंतु कर्नाटक सरकार आणि राज्य सरकार पाटबंधारे विभाग समन्वय ठेवून पाणी सोडण्याचं नियोजन झालं तसं नियोजन झालं नाही का काही प्रॉब्लेम आहेत का याची सुद्धा चौकशी व्हा व्हावी अशी मागणी आता लोकांच्यातून पुढे येत आहे